हॅलो.
हा, नमस्कार डॉक्टर साहेब.
हा.
अं, फुले एच डी दवाखान्यात फोन लागलाय ना? डोळ्याच्या फुले एच डी दवाखान्यात फोन लागलाय ना?
डोळ्याचा फुल एच डी दवाखाना, रॉंग नंबर.
रॉंग नंबर असं कसं? असं नंबर सेव्ह आहे माझ्याकडे हो. परत एकदा लावतो थांब.
हॅलो हॅलो.
हो डॉक्टर साहेब, असं कसं करायला? रविवारची सुट्टी आहे म्हणून फोन लावल्यावर चिडू नका हो.
अहो, रविवारची सुट्टीचा विषय नाही. कुठला फुल एच डी डोळ्याचा दवाखाना, रॉंग नंबर आहे मी सांगितलंय म्हणताना.
हो डॉक्टर साहेब, ऐकून घ्या हो. वाटलं तर माझी दोन मिनिटाची व्यथा ऐकून घ्या हो. वाटलं तर माझं सगळं सात एकर आठ एकर रान तुमच्या नावावर करतो राव.
बरं बरं, सांगा बघू काय.
यो कसला रोग लागला माझ्या नशिबाला, संसार तुटाची वेळ आला हो माझ्यावर.
हा.
बायकोकडलं वारलं की नाही नुसता खदा खदा हसू येते आणि माझ्याकडलं वारलं की नाही नुसता रडू येते राव.
हा. बर. हा.
हा कसला रोग लागला काय कळणार राव.
मग तिकडची कोण वारली की पाणी येत नाही डोळ्यात, हसू येते?
नुसता हसू येते.
मस्ती आहे तुला मग, मस्ती. मला असं कसं होईल सांग, काय सांगायला?
अहो परवा मेवना गाडीवरनं पडला राव.
हा.
दोन सिस्टर्सनी काकत घेऊन नुसता हसाले रात्रंदिवस.
मग बिन सिस्टर्सनी काकत घेता तुला हसता येत नाही?
पण अहो, चेष्टा करू नका हो, काय तर उपाय असं सांगा राव. आता तर अशी माझी बोंब झाल्या.
हा.
सकाळी बायकोनं फोन करून सांगितल्या आजी वारल्या म्हणून.
हा. हा.
नुसता हसाले राव, तीन तास झालं नुसता हसालोय.
बर बर बर.
काय करावं मला सुधरणार राव.
मग मी काय म्हणालोय, हे कुठलं काय रोग काढला ह्यो? बायकोकडचं कोण वारलं की तू काकत घेऊन लोकांनी हसतोस म्हणून तुला हसू येते म्हणून, तू तुझ्याकडचं कोणतं वारलं की रडू येते म्हणा. हा.
आमच्याकडली सगळी चांगली आहेत हो सासरवाडची. मेवण्यानं तर काल परवा दोन तोळ्याची चीन केलाय, सासऱ्यानं अडीच तोळ्याची अंगठी केलाय, सासूनं तर पंधरा लाखचा प्लॉट घेऊन दिलाय.
हा. बर. हा.
एवढं करून सुद्धा त्यांच्याकडलं कोण वारलं वारलं की टनाटना उठून मी नाचतोय आणि हसायला लागतोय.
होय.
होय, कायच करणार राव, ही व्यथा आहे माझी खरोखर. प्रॉब्लेम माझा थोडा दूर करा.
मग दोन गोळ्या आहेत.
हा, कसले?
दोन गोळ्या आहेत, त्या दोन गोळ्या पाण्यात उकळून प्यायच्या. हा,
हा पितो की हो, पितो की.
भिकारचोट plus two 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 one आहे मग.
हा
भिकारचोट प्लस टू वन.
हे बिकट. ओ डॉक्टर साहेब, असं कसं म्हणालाय सर?
अरे ऐकून घ्यायच्या त्या गोळ्या आणि पूर्वेल तोंड करून का नाही एरंडेल तेलाची उलटी करायची.
हा
हा, एरंडेल तेल तोंडात घ्यायचं आणि करायचं.
तू फुल एच डी डोळ्याच्या दवाखान्याचा डॉक्टरच बोलतोयस ना, काय जनावराचं बोलतोयस?
मग मी मगाच्यान सांगायला की रॉंग नंबर आहे म्हणून.
अरे तुला नळला वडावर जायला हा खरबुड्या बोडाच्या तुला कळत नाही. मगाच्या माणूस कुठलं तर दुःख व्यक्त करत असते, सांगत असते. सवन सांग की.
काय सवन सांग की मी मगाच्यान सांगायला की रॉंग नंबर आहे म्हणून.
एंडेल तेल काय, गोळ्या काय, तुला शोभते काय रे का?
तुला शोभतंय काय? ये दुसऱ्याची पाहुणे र- रडली की हसली की रड हे करतोस, वारली की रडतोस बे?
आता असं करतो आयडिया, तुला मारून तुझ्याच मड्यावर रडायला येतो.
बर बर ये.